आपल्या गोष्टीचं नाव आहे बोलका कुत्रा. ही गोष्ट आहे एका लहान मुलाची, ज्याचं नाव आहे Arjun. अर्जुनला लहानपणापासूनच कुत्र्यांची फार आवड होती. त्याला नेहमी वाटायचं, आपल्याला एक लाडका कुत्रा असावा ज्याच्याशी तो मनसोक्त गप्पा मारू शकेल. एक दिवस Arjun त्याच्या घराच्या मागच्या बागेत खेळत असताना त्याला एका झुडपातून कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज ऐकू आला. तो आवाजाच्या दिशेने गेला आणि त्याला तिथे एक गोंडस पण जखमी झालेलं पिल्लू दिसलं. अर्जुनने लगेच त्या पिल्लाला उचलून घरी आणलं. त्याची आई आणि वडील थोडेसे संकोचले, पण अर्जुनच्या हट्टापुढे त्यांना पिल्लाला घरात ठेवायला परवानगी दिली. अर्जुनने त्या पिल्लाची खूप सेवा केली. त्याने त्याला रोज खायला दिलं, जखमांवर औषध लावलं आणि त्याची खूप काळजी घेतली. काही दिवसातच ते पिल्लू पूर्णपणे बरं झालं. अर्जुनने त्याचं नाव बडी ठेवलं. एक संध्याकाळ Arjun बडीसोबत खेळत असताना त्याला आश्चर्य वाटलं. बडी अचानक म्हणाला, Arjun, मला भूक लागली आहे. अर्जुनला वाटलं की त्याला ऐकण्याचा भास झाला असावा, पण बडीने पुन्हा तेच वाक्य म्हटलं, खरंच Arjun, मला खूप भूक लागली आहे, काहीतरी खायला दे ना. अर्जुनला धक्काच बसला. त्याला विश्वासच बसेना की बडी बोलू शकतो. तो धावत आपल्या आई-वडिलांकडे गेला आणि त्यांना बडी बोलत असल्याचं सांगितलं. सुरुवातीला त्यांना विश्वास बसला नाही, पण जेव्हा बडीने त्यांच्यासमोरही बोलून दाखवलं तेव्हा तेही थक्क झाले. बडी हा एक जादुईकुत्रा होता जो माणसासारखं बोलू शकत होता. Arjun आणि बडी खूप चांगले मित्र बनले. ते दोघे रोज एकत्र खेळायचे, फिरायला जायचे आणि गप्पा मारायचे. बडीमुळे अर्जुनचं जीवन खूप मजेदार झालं होतं. त्याला कधीच एकटं वाटायचं नाही. त्याच्या या अनोख्या मैत्रीची गोष्ट हळूहळू गावात सगळीकडे पसरली. लोक लांबून लांबून बडीला पाहायला येऊ लागले, पण अर्जुनने बडीला कधीच एकटं सोडलं नाही. तो त्याची खूप काळजी घ्यायचा आणि बडीसुद्धा त्याला खूप आवडायचा. त्या दोघांची मैत्री ही त्याच्या गावासाठी एक प्रेरणा बनली होती. Thank you.